मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता बार लावूया.
लाव दे, मार दे.
बार लाव, मस्त आवाज एकदम सनसनी देऊ दे.
काय कडे लाव.
चला, तर आमचा गणपती बाप्पा आहे हा. यावर्षीचा कलर असा आहे. दरवर्षी म्हणजे काही ना काही थोडा फरकच असतो ना, यावर्षी असा कलर आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो गणपती बाप्पाला आणायला. आम्ही पाठ दिलेला असतो जवळजवळ एक दीड महिना अगोदर केळशीमध्ये. तर आमचं केळशी बाजारपेठ आहे जिकडे आम्ही आता गणपती बाप्पाला आणायला चाललेलो आहोत. तर आमचं मूळ घर खाली आहे, तिथे आमचा गणपती बाप्पा असतो. आमची घरं आता वाढली, त्यानंतर मग आता आमचं घर आता ही वरती आहे. तर आमचं मूळ घर खाली आहे. आमच्या गणपती बाप्पाला बहात्तर वर्ष ह्या वर्षी होत आहेत. तर आम्ही चाललो गणपती बाप्पाला आणायला. आमच्या अण्णा आहे, मी आहे, अण्णा सकाळी झाला आहे, गाडी लेट झाले.
हा, हो, पण लवकर आले.
हां, आम्ही लवकर सकाळी जातो, पण ह्यावेळेस दुपार झाले, दोन वाजायला आलेत. आणि हा मेन बघा हिरो, हा दाखवायचा राहिला होता, तो मला सारखा खुणावतोय, मला दाखव. <laughs> तर तुझी बॅग कुठे आहे? अण्णाकडे बॅग आहे बघा. आणि प्रांजू पण पाठी लागलेली, पण गाडीत बाकी पण आहेत सगळे मेंबर आपले भावंड, त्यामुळे गाडी नाही जागा होणार. तर मग अण्णा बा स्कूटी घेतोय आणि प्रांजू म्हटली ठीक आहे थांबते, कारण काकांची फॅमिली पण आले सगळे इकडे, सकाळी झालेत, तर त्यांना टाइमपास फुल आहे आता. तर प्रांजू म्हणते जाऊ नये तुम्ही. प्रांजू bye bye. गावातनं बाहेर पडताना वातावरण, सकाळी पाऊस पडत होता, आता ऊन पडलं बारीक बारीक. आणि सगळे गणपती आणा गेलेत, काही जावळे गावात गेलेत, काही केळशीत. तर केळशीत खूप कमी राहिले गणपती, कारण पूर्वी केळशीतूनच सगळे आणायचे, तर आता केळशीत खूप कमी गणपती आणतात. आम्ही अजून काही गणपती बदलला नाही, तिकडे सांगतो. मुंबईकडे आलं काय? अरे हे काय बार आपलेच होतात काय?
आला आता आला.
गाडी चालवतोय बाबू, निघणार आहोत आणि आता निघाला अचानक.
आम्हाला खूप लेट झाला.
सगळे लेट आले, गाड्या लेट आले. अरे हवं धूम थ्री धूम फाय, खास गाडी फिरवासाठी चालले नाही मुंबईवरनं. आम्ही गणपतीला जातो आणायला आणि हे लोक तिकडून येतात केळशीतनं. आणलं का मंगल मूर्ती? वा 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 वा, हे पण लेट झाले.
तुम्ही पण लेट झाले.
हा चलो, सगळे भेटतायत भावंडा. परशु काय मा प्रवास कसा झाला?
कंटाळा आला.
कंटाळा आला. इकडे दादा आहेत, दादा बहिणी सगळे आहेत आणि आमचे सगळे भावा भेटतात आता आणि आम्ही चाललोय.
आता आधी ठेव, नंतर खाऊ दे.
पदो
पाऊस आला का भिजायला लागेल आपल्याला.
हम्म गावचं वातावरण किती मस्त झालं बघा. इकडे आमची खलाटी आहे. तुम्हाला लावणीच्या टायमाला इकडचे दृश्य दाखवले तुम्ही. त्या टायमाला बघा अशी थोडीशी पोपटी पोपटी होत चालली शेतं, कारण पसवायला आता येतील काही पुढच्या महिन्यात पसवतील आणि कापणी पण सुरू होईल लवकर. आणि आता आपली गाडी आपण घेऊन चाललोय पुढे. एक एक फोर व्हीलर पण केले, बाकी पण मेंबर आहेत त्याच्यासाठी, आणि आम्ही स्कूटी घेतले. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला जाऊया. आणि खास करून तुम्हाला आता वेगळे काहीतरी बघायला मिळणार की कोकणातला गणेशोत्सव कसा असतो. पुढच्या काही चार पाच दिवस जो जल्लोष असतो, जो माहोल असतो, ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या थ्रू बघायला मिळणार आहे. हे आमच्याकडे मूळ घर इथे आहे आणि ही गाडी केली. चला सगळे भाऊ भेटलेले आहेत आणि आम्ही चाललो केळशीमध्ये. बघा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आमच्या गावाच्या बाजूचंच गाव आहे जावळे गाव. इथून पण गणपती आता मिळतात. म्हणजे पूर्वी सगळे केळशीत ना सर्रास, आता आमच्या गावातले काही गणपती जावळे गावात नाही येतात. तर छान आहे आज जावळे गाव पण. आणि कोकणात सगळीकडेच मोठ्या उत्साहामध्ये आज गणपती बाप्पाचं आगमन असणार आहे. म्हणजे गणपती पूजेला बसतात दुसऱ्या दिवशी, तर ते उद्याला आहे, तर आदल्या दिवशी गणपती बाप्पा आणतात सगळीकडे. चला आरूच्या घराला. चिंचगरचा पूल.
माकड बघ, माकड खाली बघ.
वाव, घोरपड दिसत आहेत खाली, माकडं बसलेत. बघ बाबा घोरपड बघ खाली बघ गेली, माकडं पण आहेत. आमचा पलीकडचा हा बस थांबा, तिथल्या खूप जुन्या आठवणी आहेत. आमच्या गावावरून हा इथे खाडी आहे, ती पार करून इकडे यायचो आणि इथून चालत जायचो. इथे पुढच्या काही आता थोडंसंच अंतर राहिलंय केळशीमध्ये जाण्यासाठी. पाऊस आलाय आणि आम्ही थांबलोय. हा इथला मधला टर्न आहे असा इकडे, आणि वरती झाडाची खूप मोठी सावली आहे इकडे, ती त्याच्या खालीच थांबलो आम्ही. गेलाच बहुतेक. अशा प्रकारे आपण आता केळशीमध्ये एंट्री करतोय. जवळजवळ एक पंधरा सोळा किलोमीटरचं अंतर पार करून केळशीत आलोय. गणपती बाप्पाचं मंदिर आहे इकडे सगळ्यात पहिलं, नंतर बाजारपेठ लागली.
यावर्षी आम्ही लेट झालो, नाही तर दरवर्षी आम्ही दहा वाजेपर्यंत टच असतो इकडे, दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत असतं. आणि या टायमाला रिटर्न घरी असतो. तर या टायमाला आम्ही केळशीत लेट आलोय, कारण गाडीच लेट आले. इकडे भेटलेच इथे आमच्या ज्योतिताईचं हे दुकान आहे इकडे. आणि प्रज्ञू प्रज्ञूला घ्यायचे चप्पल, येताना चप्पल आणल्या पण ते चप्पल त्याच्या व्यवस्थित वाटत नाहीत म्हणून जरा नवीन घेतोय. सँडल तर त्याच्या आहेतच, पण चप्पल घेऊया इथे. आम्ही आलो इकडे काकांकडे, तर काकांचं दुकान आहे इकडे, पोपनीच मिळतात. आणि केळी घेतली, अजून काय घेतली, फुलं घेतली. गावाला पण असे फ्रुट्स वगैरे विकायला असतात. आम्ही काल थोडे मंडणगडात घेतली आणि इकडे केळी घेतोय खास करून, आणि फुलं घेतोय. आणि केळशीच्या बाजारात आता हळूहळू गणपती सगळे चाललेत घेऊन, काही गणपती घेऊन गेलेत लोक. उंबरशेत आजूबाजूच्या गावातील लोक येतात इकडे. हे बघा आडे उत्तमवर गाडी मुंबई रिटर्न चाललंय. हिला जायचा टायमिंग आहे दुपारचा बाराचा, सव्वा बाराचा, पण ही आता किती वाजता गेले बघा. केळशीमध्ये आलो की काही सामान लागेल ते घ्यायचं, फळ घ्यायची, छोटी मोठी काही खरेदी राहिली असेल ती करायची. मुंबईतनं राहिलेली खरेदी काही ना काहीतरी असतेच, ती करून नंतर चिमणांच्या हॉटेलात जाऊन नाश्ता करायचा. हे फिक्स आहे, समीकरणच आहे. आम्हाला एक ट्यूबलाईट घ्यायची इकडे. भाजी घेऊन झाले आमच्याकडे. काका किती झाले? गाड्या करून घेऊन जायचं गणपती बाप्पांना. आमची पण गाडी अशीच जाणार आहे. ऑर्डर दिलीत काय? येते बनतंय, गरम गरम बनतंय का स्पेशल? आपल्यासाठी स्पेशल बनतंय का? ओके. इथे भाजी वगैरे घेतले, जरा नाश्ता करूया सगळ्यांनी. हा काय घेतलं ते घ्या सगळ्यांनी एकत्र. वडापाव. दर टायमाला आम्ही रस्सा वडा घेत असतो, या टायमाला मिसळपाव घेतलाय. प्रज्ञूला आवडतं नाही, छान आहे. चला केळशीमध्ये जो नाश्ता झाला आहे आणि सगळं सामान घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. गणपती बाप्पाचं काय घ्यायचं होतं सामान राहिलेलं ते सगळं घेतलंय. आणि सगळे भावंड घेऊन मी चाललोय वरती कुंभारवाड्यामध्ये. गावगावचे लोक ढोल टिमक्या खालू बाजा घेऊन. हा कुंभारवाडा आहे आणि इथून सगळे गणपती सकाळी निघतात, सकाळपासून सुरुवात. आपले बाप्पा कुठे येतात माहिती आहे ना तुला? कुठे आहे ग दाखव. हा त्याला माहिती आहे, लहान असताना पण आलेला तो. चला जाऊया, तर चला जाऊया आपला बाप्पा बघूया. मध्ये आलेलो पाठ द्यायला मी जुलै महिन्यात, हा नाही हा जुलै महिन्यात बरोबर.
नाही,
इकडे छोटू आपला सबस्क्रायबर आहे आंबवली गावातला, आंबवली बुद्रुक.
आंबोली बुद्रुक,
आणि दादा आहेत, नाव सांगा दादा.
संदीप आंबडसकर.
संदीप आंबडसकर. आणि हे दादा आहेत, तुम्ही पण तिकडचेच ना?
हो भाऊ,
भाऊ भाऊ हा ओके. त्यांचा पण गणपती इथेच असतात.
इथेच आमचा गणपती.
तर ते आपले व्हिडिओ त्यांनी बघितलेले अगोदर, ते थांबलेले म्हटलं.
आम्ही नेहमीच व्हिडिओ बघतो आणि आम्हाला खूप आवडतं, कारण आपल्या गावची ओळख आहे.
Thank you thank you thank you.
आम्हाला मला वाटतं सतीश साहेबांमुळेच आम्हाला झाली की आपलं गाव कुठेतरी दिसायला लागलं यूट्यूबवरती.
दिसायला लागले होय.
हा, त्या ह्याच्याने मग हा माझा विश्वास.
तुमचा पण गणपती खूप जुना ना, इकडून आणतात ते.
हो, आमचा खूप जुना, माझे आजोबा त्यांच्यापासून इथून खास करून याला भेटायचं होतं.
हो आता अरे तू पुढे ये ना, तू का असतं इकडे? मग काय तुझं पण चॅनल आहे?
हा सुद्धा बनवतो व्हिडिओ,
चॅनल आहे तुझं?
चॅनल त्यांनी केलंय.
नाव सांग ना. आयुष ब्लॉग्स, नक्की बघा आयुष ब्लॉग्स. कुठले मुंबईत व्हिडिओ करतो का? ओके, नक्की बघेन ना मी. तर चला आता गणपती बाप्पा न्यायला आले सगळेजण. इकडे बाबा आहेत.
कोरोनापासून.
होय, ओके. हा जुना बोर्ड आणि यांचा कारखाना पण जुनाच आहे. मग साखरेतले वगैरे गणपती गेले, खारी साखरे गेले ना? यावर्षी आम्ही लेट झालो.
बराच लेट झालं तुम्हाला.
हो, खूप लेट झालं, म्हणजे गाड्याच लेट आल्या. सगळे बाप्पा रेडी आहेत म्हणजे जाण्यासाठी. तर आमचा गणपती बाप्पा आतमध्ये असेल आणि हा पण बघा किती मस्त. नमस्कार. चला, तर आमचा गणपती बाप्पा आहे हा. यावर्षीचा कलर असा आहे. दरवर्षी म्हणजे काही ना काही थोडा फरकच असतो ना, यावर्षी असा कलर आहे. त्यांचे असे रूम आहे, असे त्यांचे दोन तीन घरं आहेत पाठी, तिकडे त्यांचे गणपती बाप्पा बनतात, कलर करतात, त्यांच्या सगळे कुटुंबातले लोक एकत्र इकडे करत असतात. आता ही त्यांची चौथी पाचवी पिढी आहे आणि आम्ही इकडे येत असतो गणपती. आता यांचं आता पॅकिंग करणार आणि जायचं नंतर. असे खूप यांच्याकडे असतात गणपती. यावर्षी आम्ही यांच्याकडे लेट आलो, नाहीतर खूप गणपती यांचं घर भरलेलं असतं आतमध्ये, तीन चार घरं आहेत त्यांची, तर पूर्ण पॅक असतं. तर आम्ही यावर्षी लेट आलो आहे, तर मग काही हा पहिल्यांदाच लेट आलो, एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा लेट आलो.
पहिल्यांदाच लेट आलोय.
एक बारला मस्त सनसनीत एकदम. कुठला आवडला तुला छान एकदम? हा, ऋषीवाला आवडला. हा, तपश्चर्या करायला बसले ते. आमचा गणपती बाप्पा आणलाय बघा आता.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. कडक वाजला एकदम. कानाला हात लाव तू. मोरया. इकडे दामुक आहेत, त्यांचा गणपती बाप्पा न्यायला आलेत. तर त्यांच्याकडे गणपती बाप्पा बघा किती मस्त. आणि त्यांनी मला निमंत्रण दिलं आहे. पूजा असते घरी आणि चतुर्थीपर्यंत पूर्ण उत्सव असतो ना, तर या टायमाला नक्की केळशीत मी पलीच्या नाचाला येणार आहे ना, तेव्हा तुमच्याकडे येईन. पलीच्या नाचाला येणार, झब्बा आणि पूर्ण घालून.
हा, ते ते इकडचे काय टोपी.
हा टोपी मेन आणि पांढरा पांढरा लेंगा आणि झोबा वगैरे ते यायचं आहे.
हा, टोपी मेन, टोपी मेन. हा.
तुम्हाला आता हे घेऊन चालत ना इथून तुम्ही.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. आता पूर्ण मिरवणूक असणार आहे का लेझिम वगैरे तयारीनिशी.
होते काय सगळं
आणि खालू बाजा हाय ना, सनई विनय ढोल डबल डबल ना एकदम.
हाय.
चल नमस्कार. हा आले तुम्ही पण आले व्हिडिओमध्ये. तरी बघा यांच्याकडे पण गणपती घेऊन चाललेत आणि सगळे लोक आले तसे टेम्पोमधून एकत्रच घेऊन चाललेत. आता बहुतेक लोक सगळे असे टेम्पो करून गाड्या करूनच येतात. पूर्वी असे डोक्यावर न्यायचे लांब लांब, आम्ही तर आमच्या गावापर्यंत डोक्यावर न्यायचो. तर आता आमचा गणपती बाप्पा इकडे गेटवरती फोटो वगैरे काढताना छान. केळशीतले शक्यतो करून गणपती संध्याकाळी आणतात, म्हणजे साडेतीन तीनच्या नंतर. तिकडे बघा जाम झाले. मुंबईतनं काही गाड्या लेट पण आल्यात. चला खाली ठेवा आपण. हा तिथे चला, तिथे चला. आमचे मोठ्या बा आहेत, मंजुला मोठ्या बा. हा चला, सगळं पूर्ण जाम झालं सगळं. आणि केळशीतले सगळे माणसं आता कुंभारवाड्यात चाललेत, कारण सगळ्यांचे गणपती वाडी वाडीचे असे टेम्पो करून आणतात. पूर्ण छोटे छोटे टेम्पो करतात आणि पूर्ण आणतात. तर जाम झालंय. आम्हाला हा असा एक्सप्रेस बघायला मिळत. आम्ही येतो ना सकाळचं, त्यावेळेस आजूबाजूच्या आमच्या गावातले लोक येतात, पण केळशीतले लोक संध्याकाळी दुपारनंतर येतात ना, तर ते आम्हाला बघायला मिळालं. आम्ही दरवर्षी सकाळी जायचो. चाललाय आणायला? ओके. केळशीतले लोक सगळे चालले आणायला. आम्ही ह्या टायमाला घरी गेलेलो असतो दरवर्षी. तुम्हाला दिवसभर केळशीमध्ये असं दृश्य बघायला मिळेल. प्रत्येक गावागावची माणसं येतात आणि गणपती बाप्पा नेतात तसा डोक्यावरती. आणि ही जी मजा आहे ना डोक्यावरती गणपती घेऊन जायचं त्यांच्या खेडेगावात, प्रत्येकाच्या घरी. आता प्रत्येकाचं घर लांब असतं, गावं वेगवेगळी असतात, काही ठिकाणी चढणीचा उताराचा रस्ता असतो, खडकाळ रस्ते असतात, निसरडी जागा असते, तरी पण सांभाळून गणपती बाप्पा नेतात. तर हे कोकणात तुम्हाला बघायला मिळेल. चला केळशीतनं चाललोय आणि या टायमाला फुल जाम आहे, म्हणजे traffic jam, <laughs> Mangaon Kolad road jam झालाय.
Mangaon Kolad road.
परत तोच गावचा रस्ता. आणि आता संध्याकाळी जाताना थोडासा असा पाऊस पडायसारखं वातावरण परत झालंय. आम्ही आमच्या गावाकडे पोहोचतो आता. ए गणपती आले, गणपती आले, गणपती आले. प्रज्ञूला न्यायला, गणपती बाप्पा न्यायला. बघा इकडे आहे पल्लो. गणपती सणामध्ये आमच्याकडे खास फेवरेट भाजी दररोज म्हटलं तरी चालेल, कडव्याची कडव्याची वाल, कडवे वाल आणि त्याची सुकी भाजी, रस्सा बिसा.
मोठी स्पेशल.
हम्म, मोठी बाई स्पेशल. आम्ही यासाठीच लवकर निघालो जेणेकरून गाडीच्या अगोदर पोहोचू.
मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता बार लावूया.
लाव दे, मार दे.
बार लाव, मस्त आवाज एकदम सनसनी देऊ दे.
डायरेक्ट लाव, डायरेक्ट लाव.
काय इकडे लाव.
लाईट आम घेतला ना. आ, एक नंबर.
एक नंबर वाटतं. पुढे लाव चल. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया मोरया, मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
दुर्वा इथेच आहे, इथून कापून घे.
तो इथे घेऊन ये सकाळी.
हो अण्णाश्री, दुर्वा इथेच आहे म्हटला.
एक नंबर मस्त बार आहेत यावर्षी. अण्णाने बार वाजवायचं व्यवस्थापन घेतलंय. आमची मंजुली आहे. हा बा इथं आहे, हे बा इथली घे.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती
देव बाप्पा आले घराला.
सर
आपल्या बॅगेत कप आहेत बघ आणलेले आहेत. इथे कप आणले त्या आपल्याला आहेत ना.
देवाऱ्यासमोर ठेवतो असं.
देव हो देव देव सांगताय देव.
बाप्पा बाप्पा हे हे बाप्पा हा बाप्पा.
इकडे आम्हाला आता पूर्ण मंडपी सजवायची आहे आणि त्याच्यामध्ये मेन सूत्रधार हा आहे. हे जबाबदारी तुला घ्यायची आता. ते मस्त कणा रांगोळी काढले गावच्या पद्धतीने बघा, असे कणे काढतात. कणे किती उठून दिसतात, एक नंबर वाटतात ते कणे. आणि मातीची पूर्ण खाली अशी जमीन असते आणि त्यामध्ये सारवलेलं असतं.
ती माती आतमध्येच ठेव.
अरे वा, बोलायला लागली बेबी. बाप्पा आले, देव बाप्पा आले घरी आपल्या. आता नाचायचं आपण.
कशी नाचणार, कशी नाचणार तू?
टीम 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 टिंबाली, टीम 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 टिंबाली, बाप्पा आले. कणा काढणार कोण आहे?
हा सबसे बेस्ट आहे.
हा हा कोणतरी शिकाव माणूस आहे. हा पोरीने काढला ना ते वा मुंबई करण्याचं काम आहे ते. त्या साईडला बघा आई आहे, ते भाजी करते, दालची भाजी करायची मला.
ही दालची भाजी ते भेंडा आणले खूप त्याला दाखवतो.
भेंडे कुठे आहेत? काढलेस? कारले बघा मस्त झालेत, मोठी मोठी झालेत. कारले पण काढलेस काय? हा हा बा मोठा झालाय. मिरच्या होती, मिरच्या पण होत आहेत. ही आपली भेंडी का?
भेंडी ते काढलेलं आहे भेंड्यावर.
पण एवढी मोठी दिसत ती कवळी आहेत नाही, एकदम कवळी असतात बघा. एवढ्या मोठ्यातली भेंडी पण कवळी असतात बघा, लगेच तुटतात बघा. ह्याच्यापेक्षा मोठी होतात ना.
हम्म.
चालू करू?
गेल्या वर्षीचे बल्ब चेक करायचे पेटतायत काय, आणि नंतर मग लावायला सुरुवात करायचे.
खूप जुने बल्ब आहे ते.
खूप जुने बल्ब आहेत, म्हणजे जवळजवळ पंधरा एक वर्ष जास्त झाले असतील, दहा वर्ष वगैरे. तर हे सगळे दरवर्षी लाईटिंग आम्ही चेक करतो, त्या ते खराब असतात ते साईडला काढतो, कारण काय सगळ्यात लाईटी पेटत नाही ना दरवर्षी. काय ना काय ते कुठलं ओल्ड पिन बिन काय ना काय गेलेलं असते. ते पहिले चेक करतो इकडे. त्याच्या अगोदर हे पडदे लावून घेतो इकडे बघा असे, आणि पूर्ण पडदे लावलेत.
लाव लाव लाव.
प्रज्ञम, हे प्रज्ञम काम चालू आहे आता. आणि आम्ही आमच्या खाली मूळ घरी सगळं डेकोरेशन करायला बघा आम्ही यांचं सगळेजण जमा झालोय.
मेन्यू चेंज.
तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कशा प्रकारे गणपती बाप्पाला आणायला गेलो केळशीमध्ये, कुंभारवाड्यामध्ये. तर केळशीतले पण यावेळेस तुम्हाला आगमन कसं होतं गणपती बाप्पाचं ते पण तुम्हाला बघायला मिळालं. आणि जातानाचा प्रवास, येतानाचा प्रवास, परत सगळे आम्ही एकत्र भावांना एकत्र कुटुंबातले सगळे लोक राहतो, तर ते एक वेगळी एक्साइटमेंट असते. आणि कोकणातले गणेशोत्सव तुम्हाला आता पुढचे काही व्हिडिओज बघायला मिळतील. आता तुम्हाला गणेश चतुर्थीचा आजचा दिवस आहे, तर तुम्हाला व्हिडिओ तो उद्याला बघायला मिळेल. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गावाला रेंज असते नसते कधी, तर तुम्हाला एक दिवसाआड असे व्हिडिओ किंवा दिवसात प्रत्येक दिवसाला एकतरी व्हिडिओ नक्की येईल. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, गावाकडचा कोकणातला गणेशोत्सवातला गणपती आणायचा हा व्हिडिओ हा, तर व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye.